हे बघा, हे ज्यूस आणले पंदूर टिट्याला जाऊन. हा पायनॅपल आहे, हा पायनॅपल आहे, ऑरेंज आहे. आज ना कामगारांना नाश्ता नाही बनवला, कारण आम्हाला जायचं आहे कुडाळला. ते झोपाळा मागच्या वेळेस राहिला तो आणायला, म्हणून मिस्टरांनी लवकर जाऊन ना ओरसवरून ना समोसे आणि सरबत आणलाय.
ती गोड आहे, ती गोडच हा, ती तिखट आंबट. तेव्हा चमचा आणतो.
बसा महेश भाऊ.
ओरस.
हा, ओरसवरून आणले, ओरसच्या बिकानेरमधून समोसे मस्त आहेत. खाल्ला एक मी. सगळ्यांना दोन दोन. आई खाते. थंड आहे. हा पायनॅपलचा आहे, चांगला आहे. माझा ऑरेंज आहे, मी ऑरेंज पिते. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या गावच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता आम्ही ना 6 सीटर पकडून चाललो आहे कुडाळला. झोपाळा आला म्हणून ना फोन केला गजानन फर्निचरवाल्याने, तिथे मग आणायला चाललो आहे. आणि वेळ पण नाही, कारण ना मिस्टरांना उद्या मुंबईला जायचं आहे. म्हटलं त्याच्या अगोदर झोपाळा घेऊन येऊया. निघेपर्यंत ना खूप उशीर झाला, मग कंटाळा पण आला जायला उन्हातून. आईला जेवण केलं आणि आता मी निघालो आहे. चला, आता मी उतरलो ST स्टँडच्या इथे आणि मी बसले ST स्टँडच्या समोरच आणि मिस्टर गेले ATMमध्ये पैसे आणायला. म्हटलं जरा वेळ आहे तोपर्यंत टाईमपास म्हणून STचं थोडं शूट करते.
हा, मस्त आहे.
आता आम्ही आलो मिठाईच्या दुकानात मिठाई घ्यायला. सगळं कोकम सरबत वगैरे. हे बघा, एवढी मिठाई घेतली आणि ह्या व्हिडिओत मी जास्त काय तुम्हाला दाखवणार नाही. आपण आलो आहे आता फक्त झोपाळा घ्यायला, थोडं काय सामान घेईन ते दाखवणार. आणि मागचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपला कुडाळच्या बाजाराचा आहे चॅनलवर.
छान आहे दुकान.
मिठाई घेतली. आता आम्ही आलो इथे भांड्याच्या दुकानात, महादेव स्टील सेंटरमध्ये. माझी जुनी भांडी होती ना थोडीफार, ती देऊन ना आता थोडं नवीन भांडी घेते मी इथे.
कोंब आलाय. ह्याच्यापेक्षा छोटा हा, ह्याच्यापेक्षा छोटा द्या जरा. हा हा हे मोठा. हा, हे कर ना याचं शूट हातात.
तो भांड्याचं दुकान.
हा किती ताई?
बाबा भेटू. ते खराब झाली आहे काय?
नाही, ती ह्याची हो, ते आईची आहे तुमच्या.
हा,
हा, बरोबर आहे. म्हणजे
आईची ती आता विकून टाकते.
नाही, आईची जुनी आहे. हे काय एवढं घेत काय ये बघा हे.
ते बदलीला घेतलंय मला.
दोन टोप घेतले, एक डबा घेतला मोठा आणि छोटे 4 डबे घेतले. घेतलं खाली डबे आहेत छोटे आणि हा मोठा डब्यात खायचं भरला.
ती थोडी लहान घेतला.
टोप घेतले. आता आमचं ना सगळं सामान घेऊन झालं, फक्त ना ते झोपाळाच घ्यायचा आहे. म्हटलं वाजून पण गेले 1:30, म्हटलं त्याला काहीतरी खाऊया. आणि ना आम्हाला असं कुडाळात ना फिरायला आणि खायला वगैरे आवडतं, पण आज काय आम्ही जास्त जेवणार नाही, हलकंसं काहीतरी खाणार आहोत. नंतर फर्निचरवाल्याकडे जाणार आहोत. आता थोडं पुढे चालत आलो ना, आत्याची खानावळ तिथे आलो आहे आम्ही.
हो हो, चालेल चालेल. पाठवतो.
बघा आत्याच्या खानावळीमध्ये आम्ही ना आता लेट आलो थोडं, मिसळ पाव मागवली, दुसरं संपलेलं सगळं. फर्स्ट टाइम आम्ही येतो आलो इथे. पापड पण दिलाय. मिसळ ना मला काय आवडली नाही, थोडीफार ठीक होती, एवढी काय खास नव्हती.
आता मी आलो फर्निचरच्या दुकानात झोपाळा घ्यायला आणि टेबल काय एवढं खास नाही, म्हणजे त्याला फिनिशिंग नाही म्हणून ते कॅन्सल केलं आम्ही, फक्त झोपाळाच घेतो आहे.
चांगल्यामध्ये नाही ते तुम्ही असता इथे? इथेच असता? नाही, आम्ही मुंबईला.
हा बघा, हा झोपाळा घेतला आम्ही. याची किंमत आहे 12,500 रुपये आणि ह्याचं वजन आहे 50 किलो, सागाचा आहे. आणि त्याच्यावर त्यांनी ना मला हुक पण फ्री दिलेत. आणि आता आम्ही या टेम्पोने नेणार. कोणी चाललो आम्ही, सामान ठेवलं.
मागे ठेवतो पिशवी, मागे ठेव पिशवी. नाही, खाली ठेवतो ना.
थांबा, मला बसून दे, ती पकडा.
त्या टेम्पोत बसणार कधी
हा.
पहिलीच वेळ बसते मी भाऊ. लागलं ना?
बसून सवारी.
हां, टेम्पोत बसून आम्ही ड्रायव्हर.
खाली घे पाय, ठेव पाय. आनंद घ्यायचा.
फोनचा ना थोडा प्रॉब्लेम होतो आहे, जास्त शूट करता येत नाही, स्टोरेज फुल होतं आहे आणि कामाच्या गडबडीत ना विसरायला पण होतं.
तर मस्त
जेवढं जमेल तेवढंच मी शूट करणार आहे. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या गावच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज ना आमच्याकडे पाहुणे आलेत, म्हणजे आमच्याकडे आत्याची मुलं आली आहेत, म्हणजे दोन बहिणी आणि भाऊ आणि भावाजी आलेत. चला तुमची ओळख करून देते. आणि आज बहीण माझी ना, ती आते बहीण राहणार आहे संगीता. मिस्टर गेलेले कुडाळला मच्छी आणायला आणि आज ते मुंबईला जाणार आहेत. मच्छी घेऊन आले, बघितलं ना काय ते, चहा नाश्ता दिला आहे, दाखवते तुम्हाला. माझा भाऊ सुधाकर, आते भाऊ, भावाजी.
ती विचारू पहिले. हां,
हां, हा भाऊ माझा पोलीसमध्ये होता, रिटायर झाला.
मी रायटर म्हणून रिटायर झालो.
हां, रायटर रिटायर. मुलुंडला राहते, ही सगळी मुलुंडची फॅमिली.
मंत्रालयात होतो, मंत्रालयात होम डिपार्टमेंटला.
हां, मंत्रालयात होता. हां, आणि बहीण आत्ते बहीण, ही मोठी बहीण आमची आत्ते बहीण. भेटली मच्छी?
घेतली सुरमई आणि हे आणली.
हां, सुरम्याने काय कोलंबी. हां, येऊन अर्धा झाला, चहा वगैरे दिली मी. आणि पहिलाच त्याची भाऊजी येऊन गेले एक झलक मारून.
लय गडबड गडबड.
हां, गडबडीत आले. बसले पाहुण्याला जात नाही, आईला असते.
नावरलाच आहे ना ती?
कोलंबी आणले आणि हा काय गो सुरमई आणलेले.
सुरमई.
हां, सुरमई आणले आणि दोघं साफ करतात.
नावरलाच होत ना मला.
हे बघा, सुरमई ना मी फ्राय करणार आणि कोलंबीचं सार बनवणार आणि थोडंसं सुक्कं.
फांदी आणायचो.
चाललंय बाय, आमची चपाती लाटून देते. कोलंबीचं सुक्कं बनवलं, कोलंबीचं सार बनवलं. आता ते चपात्या करते संगीता आणि ते आता मच्छी फ्राय करते मी. बघा सुरमई.
तिकडे चपात्या चालल्या आहेत, तिथे मच्छी फ्राय झालं आहे. बाई आमची चपात्या करते. भाजी वगैरे असाच पसारा पडला आहे. पाहुण्यांना लगेच जेवून जायचं आहे म्हणून पटापट सगळं केलं, गडबडच चालू आहे. त्यांना आता जेवायला वाढतो आहे.
ते व्हिडिओ काढले.
सुकं कोलंबीचा आणि रस्सा,
रस्सा,
मालवणीचा रस्सा,
चपाती, सुरमई, भात.
चपाती. पंखा नको ना? पंखा लाव.
नको, थंड होणार जेवण, उपयोग नाही होणार.
थंड आहे.
काय नाही, थंड होत सगळं.
हो, तेच.
काय कोलंबी बटाटा आहे काय?
कोळंबी बटाटा.
हा, मग ते बटाटा बटाटा
पदार्थ नाही.
त्याला भाईला
ओळखलं नाही बाहेर, मी त्याला विचारलं
हा.
बाहेर आम्ही मागे थांबलो होतो ना, ओळखलं नाही इथं आतमध्ये सगळ्या गाड्या.
मग
मग काय?
कणकवली जाणारा पाहिजे फक्त आम्हाला. मग तिथे आम्हाला कशी चारची पुढची आहे ना गाडी, लगेच चारची गाडी मिळाली
लगेच निघणार आहे तुम्ही?
ना पुढं. हो, पुढचं तर कुत्रा.
जेवण झालं तर निघेपर्यंत त्यांना बघा 4:30 वाजले. आता इथून ती लोकं जाणार आहेत कळसुरीला आणि संगीता राहणार आहे.
ते वेगळे, ते आपण एका घेतला कळसुरीकच गेला. होय होय, तो आहे म्हणजे चुलत चुलत आते बहीण आतेचे पोरगे आणि तो सक्को. अगो अमित कडे आम्ही
अमितचं घर कुठे जवळ आहे तिथं ना?
तुमची पिशवी नाही ना बाकी काय?
मी जा बसवते का त्या तो त्याची बॅग खरवली.
अरे माझी बॅग, माझी बॅग.
काही आतमध्ये आहे रूम मध्ये, रूम मध्ये आहे बघ.
हा, रूम मध्ये आहेत ते.
हा बघ गो त्या ह्याच्या.
चार्जरचे आहे सर.
त्यांना बाय बाय केलं आणि आपला आजचा व्हिडिओ इथे संपूया.
तर मी ती मी दुसरी राहते.
चला पुन्हा भेटूया आपण गावच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.